लवकर ऍडिटिंग.
एकदम
एवढी मोठी हा.
वाव, मोठा माकुल.
काय म्हणतात?
नमस्कार मित्रांनो, devachagaddevgad या YouTube channel तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो तारामुंबरीमध्ये आणि आज स्थान आहे सकाळचं 6 ते 7पर्यंत, 7 7:30 8पर्यंत आणि 9 वाजता परत पाणी येईल वर. आणि आता सुकती झालेली आहे आणि कालवा कशा प्रकारे शोधून काढली जाते ह्या आजच्या व्हिडिओमध्ये भेटेल. आणि त्यानंतर कशी ती शोधून शोधून ती नंतर कातरली जातात, म्हणजे कोयतीच्या सहाय्याने, ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ह्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा, कसा होईल तो नक्की सांगा. चला
ठीक आहे.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आता तुम्हाला कालवं भेटायला सुरुवात होणार, झाली आहे सुरुवात. हे बघा, ह्याच ठिकाणी कालवं भेटतात. मोठी साईज नाही हा,
नाही नाही, क्वचित तरी एखादी.
ठेवतच नाही ना कोण,
नाही, ते बुडके गावतात.
बुडके गावतं.
हा, बुडून काढू लागतं म्हणजे आता नाही रे.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी पण आहेत बघा, 3 माणसं काढत आहेत. किती भेटले?
मग नंतर एडिटिंग.
हा बघा. तर मित्रांनो आपल्याला पण भेटत आहेत, बघूया किती भेटत आहेत ती कालवा काढायला. कालवाची करप असतात त्याच्यातूनच हे निघतात. का हे आहे का नाही. तर मित्रांनो हे बघा, हे गावडा भाऊजी हे घ्या, आहेत ना हे?
हा हाय हाय,
ह्याच्यात एक दोन गावतील.
हे असे घ्यायचे, हे भरलेले असतात या पद्धतीचे.
आता गावलं ते ना दुसरं.
काल आपले पटापट झाले.
वर होते ना ते.
काय का
ते वर होते ना.
हे बघ एक गावलं आहे, हे घे. बाडली किती भरली?
पाव पाव झाली.
अर्धी पाव झाली.
हा होणार होणार. ते तीन बाडले टाकले की झाली ते. आता हे दोन, ही आता दुसरी होईल, ही एक झाली.
तर मित्रांनो इथे बहुतेक जण आलेले आहेत. आता हे पण तीन माणसं आलेले आहेत, 3 ते 4 माणसं, आणि तेही कालवस शोधून काढतायत. एक गावलं आहे मित्रांनो आपल्याला. अजून बघूया कुठे गावतात काय.
बाहेर यायला पाहिजे ती. कसं रे बाहेर काढा का? एकदा बाहेर आली ना मग टेन्शन नाही. पकडत पकडत नाही ना सोडताना.
पकड ग. सोडता.
पकडा पकडा.
थांब थांब थांब, एक मिनिट. भेटली
चवली ती.
डाऊल लय मारता, घाबरू नको. आता तो धरा.
भेटली.
पकडा पकडा पकडा, आता पकडा.
हे बाई, एक भेटला. एका एका दोन तट्टा लय लहान लहान हवाई घालतील बघ.
किती गावले मोठे?
1
2
2
3 4.
3 4. अरे मोठी आ.
वाव.
वर वर नेऊया त्याका, वर वर नेऊया. थांब, पाठी हे करू नको. थांब, हळू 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 चल, हळू चल.
हळू हळू चल, हळू चल. त्या बाजून घे, त्या बाजून घे, त्या बाजून जातो.
खोल मध्ये नेऊ नको ते का. वर ने, वर ने, वर ने. त्या बाजून जा.
वर नाही, वर नाही.
हा, त्या बाजून जा, त्या बाजून जा. जा तुम्ही तिथून. हा, जा जा वर जा. त्या साईडला मी जाऊ नको जाऊ. वर नेऊया त्याला, वर नेऊया, कडीत नेऊया. हा, ने कडीत, ने कडीत, ने कडीत.
तू त्या बाजूला.
तीन चालत तिला
थांब थांब हा, हा, नाही, नाही. हे का जाऊ नको.
हे बघ, पकड पकड पकड
पकडू का हे नाही होणार ती. थांबा थांबा, वर करा वर करा वर करा वर करा वर करा.
पकडा पकडा, वर करा.
थांब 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 थांब,
हा नेवा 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 वर नेवा
थांबा.
वर. हा आहे तिथे. हा
सर्वात मोठा माकुल.
थांब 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 थांब, मारी आले का नाही तर चावीत
मारू नको, नाही चावत नाही.
डेंगू मारी
थांब, एक काम कर, खाली कर, खाली कर.
खाली नाही,
हे खाली
अरे थांब आधी,
कुर्ले वगैरे जातील हो त्याच्यातले.
आतमध्ये घराकडे नेऊन टाका जावा पटकन. बघा लवकर लवकर <laughs> जायचं
अरे पटकन पकडा ना हातान,
नाही चावीत ती.
चावता.
हा
तर मित्रांनो हे बघा, सर्वात मोठी कालवा जाळ्यामध्ये ठेवलेली आहेत. हे तिन्ही त्याच्यातच आहेत बघा. सर्वात मोठी कालवा आणि एकदम महाग विकली जातात. अरे बापरे, पण खाऱ्या पाण्यात वाटत नाही काय.
आज घेतलंय ना ते मारू का ते. मारू घेतलंय ना
भेटत नाही तर लहान आहे.
हे काय भेटत ते बघूच लागतं असं, म्हणजे व्यवस्थित बघूच लागतं तर
ते लोक खात नाही.
तर मित्रांनो कालवा बोचायला चालू
हे भेटलं होतं मला, मी फेकून दिला ते.
राहून येत
आणि बघू शकता तुम्ही मोठी कालवा जातात पकडून
मला कसला आहे काय माहिती. कोण कोण गेला होता तुम्ही?
एक 4-5 फूट काढता.
तर मित्रांनो बघू शकता कशा प्रकारे काढले जातात आणि बराच वेळ जात नाही. एकदम बारके असतील तर बराच वेळ जातो आणि मोठे असेल तर पटकन काढायला होतात. आणि कालवे काढायचं म्हणजे हात पण फाटतो, हातामध्ये मान शिरा पडतात किंवा हात सवय नसेल तर रक्त येऊ शकतं.
लहानपणी मला काय माहिती नाही ना, मी तिकडे बुडवलं.
तर ती प्रत्येकाची पकडण्याची पद्धत वेगळी आहे आणि ती काढायला पण व्यवस्थित यायला पाहिजे.
हो, लहानपणापासून गावातच आहे, मालवण.
मित्रांनो कालव्यांसाठी मेहनत पण खूप आहे. समुद्रात सोडल्याच्या नंतर
मोठी साईज बरी आहे ना.
सुट्टी लागते पाणी
साईज मोठीच का नाही
आणि काढू शकतो. त्यानंतर मच्छी विक्री होते.
CRP
उद्या
मुंबईत नेलं सगळे
मुंबईला न्यायचे आहे पोरांना, थोडे विकायचे, अजून आणायचे उद्या परत सकाळी जाऊन आणू.
नंतर विकली जाते आणि काही लोक विकत
आटलं पाणी ना. रात्रीचं आटतं पाणी,
आता भरायला लागतं, आता भरती चालू झाली.
रात्रीचं आटतं का?
नाही, सकाळी या 7:30 8च्या पाणी, 7:30.
एवढं सकाळच्या खाली कोण उतरेल?
जातो ना आम्ही आता गेलो ना. कधी 1 वाजता, 1:30 वाजता, 2 वाजता पाणी येतात.
आहे
तिकडनं गाडी घेऊन जायचं वाडत
गाडी वगैरे जायला काय अडचण नाही.
आणि तिथे जाऊन मग रात्री 1:30 वाजता 2 वाजता पाण्यात उतरायचं सकाळपर्यंत, 7 वाजेपर्यंत. आणि ते कचरे
हो का ना.
तर मित्रांनो बघू शकता किती वेळ जातोय ते आणि अशा प्रकारे कालवे जातात.
एक तास
एक तासात 100 रुपयाचे कालवा.
मोठी ह्याच्यापेक्षा मोठी कालवं असतात आणि अजून छोटी
झाले ना पटकन.
मोठा असून खा हे बघ. निजू आहे, निजू आहे.
साईज लहान आहे ना, खूप लहान. मोठे असून झाले नाहीत.
हो करा. आम्ही जरा फिरून येतो.
या
कंटाळा आला ना.
नुसती भटक भवानी आहे, नुसती फिरत चायगतीसारखी.
एखाद्याला सवय असली ना, ती सवय मोडत नाही.
नाही, ह्याच्या घरात जा, त्याच्या घरात जा. ती काढायला आली होती. काय झालं?
क्वालिटी बाकी भारी आहे, एक नंबर.
हे मोठं आहे.
वानुड्यात जातच नाही.
चतुर्थी आणि देवीच्या कार्यक्रमाला, वाढदिवस, सप्त्याक
पूजा पण असते ना मे महिन्यात.
मे महिन्यात असतं, पण नाही देत मी.
तुम्ही नाही जात?
ती पाहुण्यांची, आमची नाही पूजा.
पाहुण्यांचे म्हणजे
पाहुणे करतात
हरम काय करतात जेटीवरती.
जेटीवर.
काय म्हणतास? छ्या.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि कशाप्रकारे कालवा काढली जातात, म्हणजे किनाऱ्यामध्ये ज्यावेळी सुकती असते ज्यावेळी ताण पण असतं अमावस्या झाल्यानंतर आणि पौर्णिमेपर्यंतही ताण असतं असं, पण ते काही टाईम असतात. आता सकाळी 6:30 ते 7 या टाईममध्ये होतं. त्याबरोबर मोठी कालवा, छोटी कालवा आणि त्यामध्ये आपल्या एक म्हाकुल गावलं मोठं एक, ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. आणि हा व्हिडिओ कसा झाला आहे नक्की कॉमेंट करून सांगा. आणि त्यानंतर कालवा कशाप्रकारे बोचून काढली जातात आणि ती किती गावली हे तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आणि हा व्हिडिओला नक्की एक लाईक करा, कॉमेंट करा कसा झाला व्हिडिओ. आणि कालवा लवर असतात म्हणजे कालवा कोणाकोणाला आवडतात तर नक्की कॉमेंट करून सांगा तुम्हाला कालवा आवडतात की नाही. आणि भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला.